कंदलगाव येथे विहिरीत पडून पंधरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू पोलिसांची माहिती दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे निंबरगी रोड लगत असलेल्या हरीश सप्ताळे यांच्या शेतातल्या विहिरीजवळ क्रिकेट खेळायला गेलेल्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी पाच वाजल्याच्या सुमारास घडली आहे ओंकार चव्हाण वर्ष पंधरा असे मृत पावलेल्या मुलाचे नाव असल्याचे समजते ओंकार हा नुकतीच दहावीची परीक्षा देऊन आई वडिलांकडे आला होता तो सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान मित्रांसोबत क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता विहिरीच्या कडेला हरवलेला चेंडू शोधत असताना पाय घसरून तो खोल असलेल्या विहिरीत पडला त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला सदर घटनेची माहिती गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेत शोधकार्य सुरू केले पण मुलगा सापडत नसल्याने व विहीर खोल असल्याने तात्काळ मंदरू पोलीस ठाणे येथे सदर घटनेची माहिती देण्यात आली घटनेची माहिती मिळताच तात्काळ मंदरू पोलीस घटनास्थळी दाखल झाले पोलीस व गावकऱ्यांनी तत्काळ मनगोळी येथील कमलाकर डिरे अनिल सले अजय नगरे हर्षद कांबळे फारूख नदाप यांच्या मदतीने रात्री उशिरा सदर मुलाचा शोध घेऊन त्याला बाहेर काढले मृतदेह शवविच्छेदनासाठी बंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे सदर घटनेचा तपास मंद्रूर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विक्रम माने पोलीस कॉन्स्टेबल महेश कोळी हे करीत असल्याची माहिती मंद्रुप पोलिसांकडून मंगळवारी सकाळी दहा वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे आणि हा माझा मित्र अनिल संजय साले राहणार आम्ही दोघे भुई समाजची मनगुळी गावचे असं आम्हाला एका तासापूर्वी कळालं की कंदलगाव या ठिकाणी कंदलगावच्या बाहेर नेंबर रोडला सोळा वर्षाचा मुलगा क्रिकेट खेळत होता मग क्रिकेट खेळता खेळता तो विहिरीकडे गेला आणि आत पडला आत पडल्या जागी त्याला डोक्याला मार लागले हे मार लागल्या ला ला कळल्यावर ला ला आम्हाला आमच्या गावचे जे सरपंच आहेत अभिमान घंटे आणि त्यांनी सांगितले आणि चालू सरपंच आपले संजयभाई यांनी सांगितले त्यांनी सांगितले की कंदलगाव सरपंच आणि कॉल आम्हाला आला नंतर आम्ही तात्काळ गाडीवर आम्ही दोघे आणि आमची टीम चार पाच जण आम्ही आलो आणि चौकशी केली तर पाणी खोल खूप खोल होतं आणि त्यामधून आम्ही कंदलगावचे सरपंच वगैरे बाकीचे पोलीस पाटील आणि पोलीस कर्मचारी सर्वांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही पण त्यांच्या सहकार्याने दोरी वगैरे आणून दिली आणि आम्ही आतमध्ये उतरलो आणि डेट बॉडी दोन ते तीन वेळा खाली बोलून बघितलं सापडले नाही नंतर आम्हाला सापडले आम्ही त्याला धरून अलगपणे आजच बाहेर काढले आम्ही आणि डेट बॉडी आता सध्याला बाहेर आहे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सब्स्क्राइब करा